नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं अजिंक्य ॲग्रिकल्चर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण मध्ये एक उन्हाळी सोयाबीनचा म्हणजे व्हिडिओ टाकला होता की उन्हाळी सोयाबीनची लागवड कशी करायची, उन्हाळी सोयाबीनची लागवड केल्यानंतर कोणकोणतं म्हणजे पाणी व्यवस्थापन कसं करायचं, खत व्यवस्थापन कसं करायचं, तर अशा प्रकारची माहिती मी तुम्हाला दिली होती. पण त्या व्हिडिओवरती काही आपल्या शेतकरी बंधूंनी म्हणजे अशी कमेंट केली की उन्हाळी सोयाबीनची लागवड ही तितकीशी परवडत नाही. कारण काय होतं की उन्हाळी सोयाबीनचं उत्पादन त्यांना भेटलं नसेल तर त्यांनी असं म्हटलं की हे काय योग्य नाही की आता उन्हाळी सोयाबीनची लागवड केल्यामुळे आपल्याला उत्पन्न भेटू शकतं. तर त्यामुळे मला असं वाटलं की स्वतः पहिल्यांदा आपल्या शेतामध्ये आपण याचा प्रयोग करावा, म्हणजे याची लागवड करावी, म्हणजेच लोकांना सांगण्यामध्ये तितकंसं तथ्य आहे. नाहीतर मी सांगायचं स्वतः मी कधी त्याची लागवड केली नसेल तर काय उपयोग आहे. याच्या अगोदर पण मी केलेली होती लागवड आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला होता त्याच अनुभवावरती. पण यावर्षी देखील आपण 2 एकर उन्हाळी सोयाबीनची लागवड केलेली आहे आणि तुम्हाला मी साईडला दाखवतो कसं त्याचं म्हणजे सध्या हा प्लॉट कसा दिसत आहे. हा प्लॉट 1.5 महिन्याचा आहे आणि याला आपण आतापर्यंत 2 फवारण्या केलेल्या आहेत आणि सोबत त्याला पाणी व्यवस्थापनासाठी आपण मिनी स्प्रिंकलरची सोय केलेली आहे. आणि खत व्यवस्थापनाचा जर विषय म्हटला तर आपण ह्याला पेरणी करतेवेळी 20-20-0-13 आणि सोबत बेनसल्फ म्हणजे 20-20-0 मध्ये 20-20-0-13 मध्ये देखील आपल्याला सल्फर भेटतं, पण आपण वरून अजून सल्फर दिलेला आहे बेनसल्फच्या स्वरूपामध्ये. तर अशा प्रकारे आपण याचं आत्तापर्यंत नियोजन केलेलं आहे आणि मला या नियोजनामुळे एकदम चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्या सोयाबीनमध्ये दिसत आहेत. तर आत्ता सध्या याला फुलधारणेचा कालावधी आहे, म्हणजे फुलं आता सध्या लागलेली आहेत आणि बाकी याची वाढ पण एकदम व्यवस्थित झालेली आहे. याला फुटवे देखील एकदम चांगल्या स्वरूपाचे आपल्याला निघालेले दिसून येतात. मग आता मी तुम्हाला यामध्ये काय सांगणार आहे की मला यातून काय अनुभव आला सुरुवातीच्या काळामध्ये, की माझ्या काय चुका झाल्यात, म्हणजे काय म्हणजे सोयाबीनची लागवड करताना, त्या पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण सगळ्या गोष्टी पारदर्शक असायला पाहिजेत. तर यामध्ये मला असं वाटतं की बियाण्यांची जी म्हणजे बियाण्याचं जी मी प्रमाण आहे जरा थोडं जास्त घेतल्यासारखं वाटतं, पण मला फुलधारणा त्याच्यामध्ये काय त्याचा इम्पॅक्ट अजून जाणवलेला नाही आहे. कारण मी 2 फवारण्या ज्या घेतल्या होत्या याच्यामध्ये पहिली फवारणी जी घेतली होती आपण, मी त्याबद्दल देखील तुम्हाला सांगतो, दोन्ही फवारण्या तुम्हाला डिटेल सांगतो. पण जर तुम्ही उन्हाळी सोयाबीनची लागवड परत कधी करणार असाल पुढच्या हंगामामध्ये किंवा हे, तर त्यामध्ये काय करायचं, थोडं बियाण्याचं प्रमाण कमी करायचं. एकरी आपल्याला कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 20 किलोपर्यंत आपल्या बियाणं वापरायचं आहे. जर टोकन करत असाल तर तुम्हाला कमी लागेल, पण पेरणी करायची असेल तर 20 किलो बियाणं एकरी उन्हाळी सोयाबीनचं वापरा. त्यामुळे काय होईल, तर गर्दी होणार नाही. तरी मला म्हणजे चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. मी म्हणतो 2 एकरमध्ये 50 किलो म्हणजे एकरी 25 किलो माझं बियाणं पडलेलं आहे. मला चांगल्या प्रकारचे जे रिझल्ट्स दिसत आहेत, पण अजून जरा थोडी गर्दी कमी असती तर फुलं जास्त लागली असती. ही झाली माझी एक म्हणजे याच्यामध्ये माझं थोडंफार म्हणजे सुधारणा करण्याचा वाव आहे. तर शेतकरी बंधूंनो, पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला या उन्हाळी सोयाबीनला पाण्याची गरज खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तर पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला जर सिंचनाची शाश्वत स्रोत असेल सिंचनाचा, म्हणजे तुम्हाला बोरला किंवा तुमच्याकडे कोणतं विहीर असेल याला पाणी जर कंटिन्यू असेल तर उन्हाळी सोयाबीनचा पर्याय तुम्ही निवडा. कारण उन्हाळी सोयाबीनला पाण्याची गरज जास्त असते. कारण जर आपण थोडा पण ताण दिला तर आपल्याला असं आपलं जे पीक आहे ते कोमेजलेलं दिसतं, थोडंसं ते माना टाकलेलं दिसतं, म्हणजे पाण्याची जास्त गरज आहे. कारण सोयाबीन पीक खरीपातलं आहे खरं तर. जर तुमच्याकडे पाण्याचा स्रोत असेल तर तुम्ही निश्चितच याची निवड करा, नसेल तर विनाकारण याच्यामध्ये जाऊ नका, कारण यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. कारण ह्याला कमीत कमी 11 ते 14 पाण्याच्या पाळ्या लागतात. म्हणजे कंटिन्यू एक 4-5 दिवसांना ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की बाबा जमीन कोरडी व्हायला लागलेली आहे आणि पीक माना टाकायला आहे, त्यावेळेस तुम्ही त्याला पाणी दिलं तर म्हणजे त्याला फायदा होतो. आणि जर पाण्याचा स्रोत नसेल तर नुकसान होणार आहे, म्हणजे त्याला तुम्ही पाणी देऊ शकणार नाहीत. आणि त्यातल्या त्यात तुम्ही मिनी स्प्रिंकलर किंवा ठिबक सिंचन याच्यावरती जर तुमचं सोयाबीन केलं उन्हाळी तर तुम्हाला निश्चित चांगले फायदे याचे झालेले दिसून येतात. बाकी जर आपलं साधं स्प्रिंकलर जे असते पोर्टेबल स्प्रिंकलर, तर त्यामुळे काय होतं, पाण्या म्हणजे जर दिवस पाळी असेल तर तुम्हाला एका ठिकाणी 2-2 3-3 तास ठेवून पण पूर्ण शेत कवर होत नाही. त्यामुळे कसं गॅप पडतात, म्हणजे टप्पे पडतात पिकाच्या वाढीचे देखील. काही पीक म्हणजे उचललेलं दिसतं, काही अजून त्याची वाढ कमी झालेली दिसते. त्यामुळे मिनी स्प्रिंकलर एक समान वाढ तुम्हाला दिसून येते, एक समानपणे आपण त्याला पाणी वितरण करू शकतो. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत. आता आपण फवारणीवरती येऊ, म्हणजे फवारणी कोणकोणती घेतली. तर शेतकरी बंधूंनो, मी सुरुवातीची पहिली फवारणी घेतली, त्याच्यामध्ये 126100 आपण हा खत घेतलेला आहे आणि सोबत आपण बायोविटा एक्स नावाचं टॉनिक घेतलेलं आहे. आणि उन्हाळी सोयाबीनमध्ये मला आपल्या खरीपातल्या सोयाबीनपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आळ्याचं प्रमाण दिसतं, म्हणजे आळ्यांचा अटॅक जास्त होतो उन्हाळी सोयाबीनवरती. तर मला 2 वेळेस याला कीटकनाशक मी घेतलेलं आहे. पहिल्या वेळेस मी इमामेक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक घेतलं आणि याच्यामध्ये सोबत मी तुम्हाला टॉनिकमध्ये बायोविटा एक्स घेतलं, ते सांगितलं का नाही का माहिती, पण बायोविटा एक्स घेतलेलं आहे. आणि बुरशीनाशक मी पहिल्या फवारणीत घेतलं होतं, ते म्हणजे कार्बन डायझम आणि मान्कोझेब हे 2 घटक असलेलं साफ. यानंतर मी दुसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतलं नाही, कारण मी पहिल्या फवारणीनंतर मला चांगले रिझल्ट्स आले आणि मला असं वाटलं की याला गरज नाही आहे म्हणून मी ते टाळलं. पण जर तुम्हाला वाटत असेल की याला बुरशीनाशक देण्याची गरज आहे तर तुम्ही परत एकदा ह्याच्यावरती कार्बन डायझम आणि मान्कोझेबचा स्प्रे घेऊ शकता किंवा तुम्ही स्वाधीन घेऊ शकता, ज्याच्यामध्ये टेबिकोनाझोल आणि सल्फर आहे, त्यामुळे देखील तुम्हाला चांगले रिझल्ट्स भेटतील. तर दुसऱ्या फवारणीमध्ये देखील मी 126100 हा विद्राव्य खत घेतला आणि सोबत मी यामध्ये टॉनिक न घेता मायक्रोन्यूट्रिएंट घेतले, जे लिबरल TMX आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये सगळे मायक्रोन्यूट्रिएंट येतात, त्यामुळे जरा पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि फुलधारणेच्या काळामध्ये याचा फायदा होतो आपल्या पिकाला. त्यामुळे मी त्याला मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे घेतला. त्यानंतर सोबत मी त्याच्यामध्ये कीटकनाशकमध्ये इव्हिसेंट घेतलं, कारण पहिल्यांदा मी इमामेक्टिन घेतलं होतं, तर थोडंसं बदलून घ्यायचं म्हणून मी इमामेक्टिन आणि ल्युपेन्युरॉन हे कंटेंट असलेलं इव्हिसेंट घेतलं. त्याचा देखील मला चांगला फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांना मला एक सांगायचं की जर तुमच्या पिकावरती अळ्यांचा अटॅक तेवढा नसेल तर तुम्ही लिंबोळी अर्क वापरायचा. लिंबोळी अर्कामुळे काय होईल की जर कमी प्रमाणात जर कीड असेल तर त्याचं नियंत्रण होईल आणि सोबत केमिकलचा वापर कमी होईल आणि तुमचा खर्चात देखील घट झालेली दिसून येते. म्हणजे आपल्या जे पिकावरती खर्च करणार आहोत त्याच्यावरती घट झालेली दिसून येते. तर अशा प्रकारे मी 2 स्प्रे घेतले. दोन्ही स्प्रेमध्ये 12 एक्सेट घेतले, कारण फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे आणि सोयाबीनला नायट्रोजन देखील लागतं, फुलधारणेच्या काळात देखील लागतं आणि त्याच्या वाढीच्या टप्प्यामध्ये देखील लागतं. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत मी अशा प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे आणि तुम्हाला दिसतच आहे की प्लॉट एकदम चांगला आहे. आता याच्यानंतर मी याला लिहोसिनचा एक स्प्रे घेणार आहे. मी त्यावेळेस त्या गोष्टी सांगेल, पण आता सध्या ह्या 2 फवारण्या घेतल्या त्यामुळे चांगला रिझल्ट आलेला आहे. आता आपण बघूयात की याच्यानंतर काय नियोजन करता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्याविषयी डिस्कस करू. या व्हिडिओसाठी इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.